नमस्कार, मैं हूं पल्लवी। आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं। ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए। आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें।
गुरुवार आषाढ शुद्ध पौर्णिमेच्या निमित्ताने गुरुपौर्णिमा साजरी करण्यात आली. या दिवशी पूर्व विभाग येथे असलेल्या श्री दत्त देवस्थानमध्ये विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. यामध्ये पारायण, महाअभिषेक, होम हवन, अर्चना असे अनेक कार्यक्रम घेण्यात आले. 3 जुलै ते 9 जुलै या दरम्यान दररोज सकाळी श्री दत्त गुरुचरित्र पारायण करण्यात आले. यामध्ये शेकडो भक्तांनी सहभाग नोंदवला आणि गुरुचरित्र पारायणामध्ये भक्त मग्न झाले. गुरुवारी गुरुपौर्णिमेनिमित्ताने पूर्व विभाग दत्त मंदिर देवस्थानमध्ये सकाळपासूनच विविध धार्मिक कार्यक्रम करण्यात आले. यामध्ये अर्चना, महाअभिषेक, होम हवन, प्रसाद वाटप असे धार्मिक कार्यक्रम हाती घेण्यात आले. दुपारी 12 वाजता गाणगापूरच्या धर्तीवर श्री दत्त महाराजांची महापूजा करून माधुकरी वाटप करण्यात आले. गुरुपौर्णिमेनिमित्त श्री दत्त देवस्थान येथे भक्तांची मोठी गर्दी दिसून आली. दिवसभर कार्यक्रमाचे सहकार्य अध्यक्ष महेश देवसानी, दत्तात्रय सिंगम, कुमार देवसानी, गणेश देवसानी, दत्तात्रय सग्गम, श्रीधर चिट्ट्याल, मंदिराचे मॅनेजर श्रीनिवास गरदास, गणेश देवसानी, बालाजी सग्गम, ज्ञानेश्वर वल्लमदेशी, किरण बिटला, हरिगौडा आदींनी परिश्रम घेतले.
निराकार गुरु गुरु रे निर्गुण, गुरु सृष्टी कर गुरु विश्वंभर. निराकार गुरु गुरु रे निर्गुण, गुरु सृष्टी कर गुरु विश्वंभर. गुरु विण नोहे साधु मुनि जन, गुरु विण साहू कैसे जीवन.